राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
या संत संघामुळे भगवत स्वरूपापर्यंत जाता येतं. संत संघामुळे भगवत स्वरूपापर्यंत जाता येतं. पण नंबर 1, आपल्या अंतकरणामध्ये असावी लागेल इच्छा. नंबर 2, या संत संघाकरिता आपल्याला करावे लागतील प्रयत्न. नंबर 3, या संतांचा संघ होण्याकरिता भगवंताची व्हावी लागेल कृपा. आणि नंबर 4, मग घडतो संतांचा संघ. या चार गोष्टी आहेत: इच्छा, प्रयत्न, भगवंताची कृपा म्हणजे अनुग्रह आणि मग संतांचा संघ. संतांचा संघ स्वतःच्या सामर्थ्याने मिळत नाही, भगवंताच्या कृपेने प्राप्त होतो. स्वतः प्रयत्न तर त्या ठिकाणी करावेच लागतात, करावे लागत असं नाही, प्रयत्न करावे लागतात, पण विशेषत्वाने परमात्म्याची कृपा त्या ठिकाणी असावी लागते. बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. रामाची कृपा व्हावी लागेल, प्रभूची कृपा व्हावी लागेल, तेव्हा सत्संग प्राप्त होतो. स्वतःच्या सामर्थ्याने मिळत नाही. स्वतःच्या सामर्थ्याने या जगामध्ये मिळणाऱ्या अनेक गोष्टी आहेत, ते आपण मिळवू शकतो. तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई. तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई. राज मिले गजराज मिले सब साज मिले मन वांछित पाई. लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले वैकुंठ ही जाई. सुंदर और मिले सब सुख पर संत समागम दुर्लभ भाई. संत समागम दुर्लभ भाई. संत समागम दुर्लभ भाई. तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई. राज मिले गज राज मिले सब साज मिले मन वांछित पाई. लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले वैकुंठ ही जाई. सुंदर और मिले सब सुख पर संत समागम दुर्लभ भाई. संतांचा समागम अतिशय दुर्लभ आहे, भेट होणं अतिशय दुर्लभ आहे. महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं. बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेठी करुणा केली. विठ्ठल विठ्ठल. संतांची भेट होणं अतिशय दुर्लभ आहे. पण ऐका, भगवान ज्या वेळेला कृपा करतात त्यावेळेला संतांची भेट आपोआप घडते.
भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, हरी भाग्याचा उदय, भाग्याचा उदय. ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय.
संतांची भेट आपल्याला होते. केव्हा होते? परमात्म्याने कृपा केली तर संतांची भेट आपल्याला होते. हे भगवंताच्या कृपेने त्या ठिकाणी घडत असतं. आणि म्हणून तुकोबारायांना विशेष रूपानं सांगावंसं वाटलं. काय सांगावंसं वाटलं? परी जगजेठी करुणा केली. शब्दाचा अर्थ असा होतो, परमात्म्याने कृपा केली आणि तो संत झाला आणि सर्वांच्या समोर आला. आणि म्हणून परमात्माच त्या ठिकाणी संतांच्या रूपाने भेटत असतो. आणि म्हणून संतांच्या संगतीसारखं सुख जगात दुसरं कोणतंच नाही. विठ्ठल विठ्ठल. ज्या वेळेला आपण रामकथा पाहतो, या रामायणामध्ये काकभूषणजी महाराज आणि गरुडजी महाराज यांचा संवाद आहे. गरुडजी महाराजांनी काकभूषणजी महाराजांना प्रश्न विचारला, म्हणे महाराज, जगामध्ये सगळ्यात मोठं सुख कोणतं आहे आणि सगळ्यात मोठं दुःख कोणतं आहे? तेव्हा काकभूषणजी महाराजांनी सांगितलं गरुडजी महाराजांना, संत मिलन सम सुख जग नाही, नाही दरिद्रता सम दुःख जग नाही. संतांच्या मिलनासारखं सुख जगामध्ये दुसरं कोणतंच नाही आणि दारिद्र्यासारखं दुःख जगामध्ये कोणतंच नाही. आता दारिद्र्य म्हणजे फक्त सांपत्तिक दारिद्र्यता डोक्यात आणू नका बरं का, अनेक प्रकारचं दारिद्र्य असतं, आहे का नाही? आता एवढा मोठा या ठिकाणी वाग्यज्ञ नामयज्ञ सोहळा या ठिकाणी चालू आहे, आहे का नाही? पाप निवृत्त करण्याचं साधन या ठिकाणी चालू आहे, आहे का नाही? जेवढं पाप त्या ठिकाणी आपलं आहे सगळं पाप त्या ठिकाणी जाणार आहे. हे त्या ठिकाणी श्रवण केल्यानंतर तरी सुद्धा त्या ठिकाणी कुणा कुणाला इकडे येऊ न वाटणं, त्यांचे पाय इकडं न येणं, हे एक प्रकारचं काय आहे? दारिद्र्य आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.